बातमी आहे सांताक्रूझमधून. मुंबईतील सांताक्रूझ येथील वाकोला येथे एका 5 वर्षाच्या मुलीचं अपहरण झाल्याची धक्कादायक बातमी समोर येते. या 5 वर्षाच्या मुलीच्या मामा आणि मामीने मध्यरात्री तिचं अपहरण केल्याची ही बातमी आता समोर येते. तिचं अपहरण केल्यानंतर तिला 90,000 रुपयांना विकण्यात आलंय. त्यानंतर दुसऱ्या खरेदीदाराने त्या मुलीला दुप्पट किमतीमध्ये म्हणजेच 1,80,000 रुपयांना विकलंय. या घटनेची माहिती मिळताच वाकोला पोलिसांनी तातडीने कारवाई केली आहे आणि मुलीला सुखरूप यातून बाहेर काढलंय. खरं तर मध्यरात्रीच्या सुमारास सांताक्रूझ पूर्व येथील वाकोला येथून एका 5 वर्षाच्या मुलीचं तिच्या मामा आणि मामीने अपहरण करून तिला विकलं. तक्रारीवरून कारवाई करत वाकोला पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी लगेचच तपास सुरू केला आणि या मुलीला पनवेल येथून परत मिळवलेला आहे. पोलिसांच्या एका पथकाने या मुलीची सुटका केली आहे आणि 25 नोव्हेंबर रोजी तिला मुंबईत परत आणलंय, जिथे एका पोलीस अधिकाऱ्याने तिला चॉकलेट देऊन तिचं सांत्वन केलं आणि नंतर तिचा विश्वास तयार करून तिच्या आईकडे तिच्या स्वाधीन केलंय तिला. पोलिसांनी सांगितलंय की मुलीचे अपहरण आणि त्यानंतरच्या तस्करीमध्ये सहभागी असलेल्या 5 जणांना अटक करण्यात आली आहे, ज्यामध्ये तिचा मामा आणि मामी यांचा देखील समावेश आहे. सोशल मीडियावरील एका पोस्टमध्ये मुंबई पोलिसांनी लिहिलंय की 5 वर्षाच्या मुलीच्या अपहरण आणि तस्करीशी संबंधित एका प्रकरणात वाकोला पोलिसांनी पनवेलमधील मुलीचा शोध घेतलाय आणि 5 आरोपींना यशस्वीरित्या अटक केलेली आहे. तपासात असं दिसून येत आहे की मुलीच्या मामा आणि मामीने मध्यरात्री या मुलीचं अपहरण केलं आणि तिला 90,000 रुपयांना विकलं. त्यानंतर खरेदीदाराने त्या मुलीला दुसऱ्या पुरुषाकडे 1,80,000 रुपयांना विकलाय. पोलिसांनी तातडीने याची कारवाई करत या मुलीची पनवेल येथून सुटका केली आहे आणि त्या मुलीला तिच्या आईपाशी सोडलंय.